आज सिंदफना नदीला महापूर आल्याच्या नंतर अनेक कुटुंब उद्ध्वस्त झालेले आहेत. पावसाचं पाणी, पुराचं पाणी हे घरामध्ये घुसून पूर्णपणे आज त्यांचे कुटुंब रस्त्यावर आलेले आहेत. तुम्ही पाहू शकता, अशा पद्धतीने घरामध्ये तुम्हाला सांगतो चिखल, माती आणि जे गवत आहे, पावसाच्या पाण्याने वाहून आलेला कचरा आहे, तो देखील या घरामध्ये पूर्णपणे साचलेला आहे. तुम्ही हे घर पाहू शकता, तर हे घरामध्ये साधारणतः 10 ते 12 फुटापर्यंत पाणी साचलेलं होतं घराच्या आतमध्ये. इकडे पाहू शकता तुम्ही, इथं भिंतीवर काही ओळखण दिसते. हे पहा, इथं पाणी जे आहे ते 10 ते 12 फुटापर्यंत उंचीवर घरामध्ये पूर्णपणे साचलेलं होतं. तर आपण ह्या घटनेविषयी इथलचे जे कुटुंब आहे त्यांच्यासून माहिती घेणार आहोत. पावसाचं जे पाणी होतं, सिंदफना नदीला पूर आल्याच्या नंतर ते पाणी तुमच्या घरामध्ये शिरलं होतं, तुमचं नुकसान भरपूर प्रमाणात झालेलं आहे. तर हे किती वाजता घटना घडली होती आणि पाणी कधी आलं?
रात्रभर पाणी चालू असल्यामुळं अंदाज येत होता नदीला पाणी येईन म्हणून, पण आम्ही बघितलं मागं तर पाणी थोडंच होतं. पण 6, 5:30 आणि 6च्या दरम्यान समोरून आणि मागून बी पाणी आत घुसलं आणि आम्ही आपला जीव वाचवण्यासाठी घराच्या बाहेर आम्ही निघून गेलो.
घराच्या बाहेर.
आम्ही मग सामान सुमान हे असं.
म्हणजे सकाळची घटना आहे काही?
ही सकाळची घटना आहे, 5:30 आणि 6च्या दरम्यानची. रात्रभर पाऊस होता आणि भरपूर पाऊस असल्यामुळं माणूस बाहेर गेलो नाही. फोन येत होते नदीला पाणी आले, पण आम्ही मागं बघितलं तेव्हा एवढं पाणी नव्हतं. पण जेव्हा 5:30-6च्या दरम्यान आम्ही बघितलं की पाणी भरपूर आलेलं आहे, तर आम्ही आपले दरवाजे लावून इथून निघून गेलो.
पावसाचं पाणी, पुराचं जे घरामध्ये शिरलं होतं, त्याच्यामुळं तुमचं पूर्ण आज संसार आहे तो उद्ध्वस्त झालेला आहे. भांडे कुंडे देखील पडलेले आहेत, घरातलं पूर्ण साहित्य पडलेलं आहे. आणखीन काय नुकसान झालं, काय माहिती सांगाल?
आमचे डाग दागिने ते डब्यामध्ये ठेवलेला होता. मग आम्ही नुसतं ते म्हणे तुम्ही पळा पळा माणसं म्हणले, मग आम्ही जीव वाचायकरता पळालो बाहेर.
घराच्या बाहेर पळाला?
हा, आणि मग ते काय यूज तर ते यायला रस्ताच नाही इकडं बी, इकडून बी दार त्या पाण्याच्या लाठीन दार उघडलं, याच्यातलं सगळं सामान पडाझडी वाहून गेलं.
पावसाचं पाणी आज पहिल्यांदाच 30 ते 35 वर्षानंतर आलेलं आहे. इथून मागे देखील पाऊस पडला होता, पण पाण्याची पातळी ही कमी होती. पण आज दोन्ही बाजूने, तुमच्या घराच्या समोरील बाजूने सुद्धा पाणी होतं आणि घराच्या मागील बाजूने सुद्धा पूर होता पाण्याचा.
हा, इकून पण आलं आणि मागून पुढून पण आलं. मग आम्हाला त्याच्याकरता आम्हाला पळावं लागलं बाहेर. असं.
तुमचं साधारणतः याच्यामध्ये जे संसार उपयोगी जे साहित्य होतं त्याच्यामध्ये काय काय नुकसान झालेलं आहे?
आता काय सभी हर चीज चले गई, सभी कोई चीज नहीं रह गई.
काहीच नाही राहिलं आम्हाला.
आता दिसतं तुम्हाला ते सगळं तुमच्या समोरच आहे.
कपाट बिपाटा पुढे सगळं मोकळे झाले, काहीच नाही राहिलं.
हर चीज का नुकसान होता है ना ऐसा.
हाँ. कपड़ा नहीं, कुछ नहीं, हम खुद भागे ना हमारे इससे बचने के वास्ते. हाँ.
जान बचाने.
एकदम इतना पानी आया तो भाग गए हम.
समोर बी इकडून लाट आली, तिकडून लाट आली आणि मागून बी आली.
ये आग भी सब खाली हो गए.
त्यामुळं आपल्या पाण्यापेक्षा जीवपेक्षा, ते पाण्यापेक्षा जीव बरे आहे. त्यामुळे तो आम्ही बाहेर निघून गेलो.
घराच्या बाहेर.
हा, निघून गेलो.
तुम्ही बघू शकता, आज शिरूर कासार शहरामध्ये बाजार तळावरील जे अनेक कुटुंब होते, व्यापारी होते, छोटे मोठे लहान हॉटेल चालक होते, काही जणांचे हॉटेल देखील पाण्यामध्ये वाहून गेले आहेत आणि एक महादेवाचं मंदिर देखील खडकेश्वर इथं बाजार तळामध्ये होतं, ते देखील वाहून गेलेलं आहे. आणखीन तुम्हाला सांगतो, बरेच असे छोटे मोठे लहान कुटुंब आहेत हातावर पोट भरणारे, ते देखील उद्ध्वस्त झालेले आहेत.